आज माझे कीर्तन ऐकण्यासाठी हरिभक्त प्रेम परमपूज्य आदरणीय विशालजी महाराज इगतपुरीकर यांनी माझे कीर्तन ऐकण्याला वेळ काढले, त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्व गायक वादक मंडळी मला सुंदर अशी साथ करून मला सामावून घेतलं, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे विनेकरी बाबा, सर्व पाहुणे मंडळी, माझा परिवार आणि सर्व श्रोता मंडळी, तुम्ही माझे कीर्तन मन लावून ऐकलं म्हणून त्यांचे सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करतो. ज्यांना ज्यांना माझं कीर्तन ऐकलं हात वरती करा. Thank you. असाच आशीर्वाद मला तुमचा मला राहू द्या, कारण तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे. एवढं बोलून माझी कीर्तनरूपी सेवा पांडुरंगाच्या चरणी समर्पित करून मग माझ्या कीर्तनाला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.